Gargi by P.N. Gadgil and Sons प्रस्तुत glamour gatha.
नमस्कार रसिको, smrutigandha प्रस्तुत glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मराठी चित्रपटसृष्टी आजच्या घडीला ज्या ठिकाणी आहे त्याचा पाया कोल्हापूरच्या दोन रांगड्या गड्यांनी घातला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या दोन भावांमुळेच मराठी सिनेमाला मराठी प्रेक्षक जाऊन गर्दी करू लागली. एकाच फ्रेममध्ये छत्रपती shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज साकारण्याचं भाग्य या दोन बंधूंना मिळालं आणि कित्येक वर्ष या दोन भावांनी मराठी सिनेमावर आपली छाप सोडली जी आजतागायत टिकून आहे. चला तर मग आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेऊया या दोन भावांविषयी. हे दोन भाऊ म्हणजे मराठी सिनेमाचा इतिहास लिहायचा झाला तर ज्या दोन नावांशिवाय तो पूर्णच होऊ शकणार नाही अशी दोन नावं म्हणजेच चंद्रकांत मांढरे आणि सूर्यकांत मांढरे. चंद्रकांत आणि सूर्यकांत हे दोन बंधू मराठी सिनेसृष्टीतले चंद्रसूर्यच होते. सिनेमाचा कुठलाही प्रकार असू दे, पौराणिक असो किंवा तमाशाप्रधान सिनेमा किंवा ऐतिहासिक सिनेमा असेल, चंद्रकांत आणि सूर्यकांत हे दोन नायक त्यात असले म्हणजे सिनेमा सुपरहिट होणार याबद्दल लोकांना खात्रीच असायची. ऐतिहासिक आणि ग्रामीण सिनेमांवरती तर मांढरे बंधूंनी राज्य केलं असं म्हणता येईल. इतके सिनेमे या दोघांनी हिट केलेत. दिग्दर्शक आणि निर्मात्यांना या दोन बंधूंशिवाय सिनेमा बनवण्यासाठी पर्यायच नव्हता. इतकं वलय या दोन भावांभोवती होतं. रुबाबदार आणि रांगडं व्यक्तिमत्व, बलदंड शरीर, धष्टपुष्ट व्यक्तिमत्व आणि तेजस्वी चेहरा यामुळे या दोघा भावांवरती अनेक अभिनेत्री त्याकाळी फिदा असायच्या. वडिलांचा अत्तर विकण्याचा व्यवसाय होता, त्यात या दोन भावांना कलेची जास्तच आवड होती. चित्रकला आणि शिल्पकला या दोन्ही गोष्टीत दोघेही भाऊ पारंगत होते. चंद्रकांत यांना बाबूराव पेंटर यांनी सिनेमाचं पोस्टर बनवण्याची संधी दिली आणि पुढे पोस्टर रंगवणारे चंद्रकांत थेट सिनेमातच आले. फेटेवाला पाटील आपल्या बेरकी आवाजात संवाद म्हणताना चंद्रकांत पाटील हे अतिशय रुबाबदार भासायचे. छत्रपती shivaji maharaj यांना पडद्यावरती साकारण्याचा पहिला मान हा चंद्रकांत मांढरे यांना जातो. चंद्रकांत आणि सूर्यकांत या दोन बंधूंमध्ये 13 वर्षांचं अंतर होतं. चंद्रकांत ज्यावेळी सिनेमात काम करत असत तेव्हा सूर्यकांत हे जेवणाचा डबा घेऊन जायचे. बाल शिवाजी या सिनेमात सूर्यकांत मांढरे यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणीची भूमिका साकारण्याची संधी मिळाली होती. मल्हारी मार्तंड नावाचा सिनेमा होता ज्यात सूर्यकांत यांच्या पत्नीची भूमिका उमा यांनी केली होती. जयश्री गडकर सुद्धा या सिनेमात होती. या सिनेमातल्या एका प्रसंगात सूर्यकांत हे आपल्या भूमिकेत इतके एकरूप झाले होते की जिथे मारायचा फक्त अभिनय करायचा होता तिथे सूर्यकांत यांच्याकडून खरंच समोरच्या कलाकाराला मारलं गेलं आणि त्यांच्या हातातल्या अंगठीमुळे समोरच्या कलाकाराच्या चेहऱ्यामधून रक्तही येऊ लागलं.
नंतर शॉट ओके झाल्यानंतर सूर्यकांत यांनी सगळ्यांची माफी मागितली. पण इतकं भूमिकेशी समरस होणं, एकरूप होणं हीच त्यांची ओळख होती. या दोन भावांनी मराठी सिनेमात जी छाप सोडली ती विसरणं अशक्यच. वारणेचा वाघ या सिनेमात सूर्यकांत यांनी साकारलेली सत्तू भोसलेची भूमिका ही त्यांच्या अजरामर भूमिकांपैकी एक ठरली. तर चंद्रकांत यांनी साकारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ही लोकांच्या डोक्यातून कधीही पुसली गेली नाही. संपूर्ण जगाचं प्रेरणास्थान आणि महाराष्ट्रातील लोकांचं आद्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमा बनवणं हे आव्हानात्मक काम होतं. सध्या सिने निर्मितीकरता जी साधनं सहज उपलब्ध होतात, म्हणजे सेट उभारणं असेल किंवा तांत्रिक गोष्टींची जमवाजमव असेल, ह्या गोष्टींची जुळवाजुळव करणं हे 1950 साली तसं कठीणच काम होतं. परंतु भालजी पेंढारकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमा बनवण्याचा घाट घातला. प्रमुख भूमिकेसाठी भालजींनी चंद्रकांत मांढरे ह्या कलाकाराची निवड केली. चंद्रकांत हे पिळदार शरीरयष्टीचे एक रांगडा कलाकार म्हणून प्रसिद्ध होते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांसारखं फक्त दिसणं महत्त्वाचं नव्हतं, तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारण्यासाठी त्यांचं व्यक्तिमत्व कलाकाराच्या अंगी भिनायला हवं याची भालजींना जाण होती. छत्रपती शिवाजी सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात होणार होती. चंद्रकांत मांढरे हे छत्रपतींच्या पोशाखात पूर्ण तयार होऊन हातात तलवार घेऊन बाहेर आले. तेव्हा भालजींनी चंद्रकांत मांढरेंना लावून मुजरा केला. भालजींना सगळेजण आदराने बाबा म्हणायचे. बाबांनी केलेली ही कृती पाहताच चंद्रकांत अवाक झाले. बाबा हो, हे काय करताय? यावर भालजी म्हणाले, आता इथून पुढे मी बाबा नाही आणि तू चंद्रकांत नाहीस, तू छत्रपती shivaji maharaj आहेस. ह्यापुढे महाराजांसारखंच राहायचंस. इथून पुढे जिजाऊ आईसाहेबांशिवाय कोणालाही तू नमस्कार करणार नाहीस. दिग्दर्शक म्हणून भालजींनी केलेली ही कृती तिथल्या सगळ्यांसाठीच आश्चर्यजनक होती. तसंच शूटिंग संपेपर्यंत कोणीही चंद्रकांत यांची मस्करी करणार नाही असा नियम त्यांनी स्वतःसकट सर्वांनाही लागू केला. याच सिनेमातल्या अजून एका प्रसंगाचं चित्रण पन्हाळ्यावरती सुरू होतं. घोडे दौडत येऊन कड्यावरती थांबतात असा तो प्रसंग होता. चंद्रकांत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत घोड्यावरती स्वार झाले. हा शॉट 2-3 वेळा रिटेक झाला, परंतु भालजींचं काही समाधान होत नव्हतं. घोड्यावर बसण्याची सवय झाली तरी घोडं कड्यावर थांबलंच नाही तर मी घोड्यासह कड्यावरून खाली कोसळेन अशी धाकधूक चंद्रकांत मांढरेंच्या मनात होती. यावेळी भालजींनी चंद्रकांत यांच्या मनातली भीती ओळखली. भालजी बसल्या जागेवरूनच ओरडले, घाबरू नकोस, मेलास तरी छत्रपती shivaji maharaj म्हणूनच मरशील. ह्यानंतर पुढच्याच टेकमध्ये तो शॉट ओके झाला.
अशा या भूमिका खऱ्या अर्थाने आपल्या अभिनयाने ज्यांनी जिवंत केल्या असे हे दोन्ही बंधू आज या माध्यमातून त्यांची ओळख पुन्हा एकदा पुढच्या पिढीला करून देताना आम्हाला विलक्षण आनंद होतो. त्यांचा कुठला चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्याचसोबत अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आम्हाला फॉलो करा. चला तर मग आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.